हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सायंकाळच्या 6 वाजून 10 मिनटं झाल्यात आणि आता मी गेलतो मका पेरायला. इथं आमच्या भावकीतला दादा म्हणून आहे, घराच्या पुढं रान इथं, तिथं गेलो, मका पेरून फिरून आलोय आता. मग इकडं आलतो मी असंच रोपाची हाला हवा बघायला. काल बायांनी जरा तुडविलं होतं का नाही, पडलं होतं, म्हणलं सरळ झाले बाबा, पण झाले सरळ मस्तपैकी दिसतंय तुम्हाला. हो का, वरचं जरा थोडं मोठं आहे, त्यामुळं त्याला आजचा दिवस लागेल सरळ व्हायला. त्याला कालच पाणी बसायचं पाहिजे होतं, पण एक दिवस लेट झालं, जाऊन दे, असू द्या. आज दिवसभराचं काय मित्रांनो, रोटरवाल्याने खोळंबा केला. रोटरवाल्याची मशीनीचा घोटाळा होता वाटतं काहीतरी, ते काय आला नाही. आणि आपलं आजचं काम फिसकाळले पदशीरमध्ये. या आबाला म्हणलं यायला टाईम आहे गुरं घेऊन, म्हणलं तोवर व्हिडिओ काढावा आपला. अहो मगाशी बाबल्या गेलता वर मोटरचा पाईप जोडाय, काहीतरी मका भिजते वाटतं. आमचं तर काय भिजवायसारखं नाही आता, नाही पाऊस आला तर डायरेक्ट तुरीलाच पाणी सोडावं लागेल, पण ज्यांच्या मका आहेत त्यांना भिजवावं लागतंय मित्रांनो. <coughs> असा विषय. मला तर सकाळ धरणं बसायला सवड गवली नाही. काय केलं, पेरणी अवजार हे धुलं जरा, काय जुनी खताची घाणी होती जरा स्वच्छ धुलं. म्हणलं पेरायला जायचे, पहिला दिवस आहे, जरा स्वच्छ धुवून फिरून काढलं आणि मग गेलो. काय नाही मित्रांनो, हे असं नियोजन आहे रोजचं आपलं, रोजचा धंदा. रानात तर काय आज काडीला काम नाही. रानात फक्त सकाळ सकाळ तेवढं दिमागात रोप बी जिवलं खणीभर, ते बी रे आबानीच टाकला. <coughs> मग काय नाही केलं, कितीक वेळ गेला, अर्धा तासात तर झालं बी. असलं पोकळ आबाळ येते पण ह्यात काय दम नाही, म्हणजे लय बाबा काही असं दुधाऱ्या पाऊस येईन म्हणून असं काय वाटत नाही. थोडकंच येते आबाळ, लय नाही असं, म्हणजे लय यायचं असलं कसं लांबनं सऱ्या उतरलेल्या दिसते, तसं काय दिसा नाही. हो का, असं झालंय. आणि मित्रांनो, माझं मलाच माहिती बरं का, कसं आहे माहिती का, जास्ताला जसं तसंच माहीत असतं, लोकांनी सांगण्यात काय फायदा नसतो. ही खरं आहे का नाही, ही सगळ्याला पटलं पाहिजे. त्यामुळं जाय त्याच्या परणी चालायचं काम आहे फक्त बस, बाकीचं काय सुद्धा नाही. आणि आमचं काय आहे माहिती आहे का टार्गेट आता सध्या आमचं, एवढं रानात हो का, एवढं रान आहे का नाही हो का, हे सगळं एवढं लागवड करायची एकदा, मग गडी मोकळा झाला. आहो ही असं डोक्यात टार्गेट ठेवावं लागते तेव्हा शेती होती, नाही तर बोंबलत फिरून होत नाही शेती, इंदुरकर महाराज म्हणतात तसं. अहो लय झटावं लागतंय, सोपं नाही मित्रांनो हे खेळ ही. शेतीला आधी पदर गुतवावं लागतात पैसे आणि मग पैसे भेटतात. आणि एखाद्या बारच्याला गुतवलेलं पैसे भेटत नाहीत, हे लक्षात घ्या. ते जुगार खेळतात त्यांचा तरी एक डाव गेला तरी एक लागतो, पण इथं गेल्यावर सगळं जातंय, असा विषय. इथं डाव बी नाही परत आणि काहीच नाही, उसणं नाही आणि काय नाही, गेलं गेलं विषय संपला, विषय संपुष्टातच आला. मग तेव्हा शेतकऱ्याला कर्जबाजारी होतो, आत्महत्या करतो. कशामुळे करतो? ह्या गोष्टीमुळे, बाकीचं काय नाही. निसर्गाने साथ दिली, ही दिली, शेतकरी भेट नाही. पण आपत्ती आपत्ती ह्या वर्षी तर लय काय सांगा तुम्हाला, तुम्ही तर बघतच असाल कुंकडे बी पाऊस पडतोय, ढगफुटी होती, घरं वाहून जाते आहेत. आता ते पंजाबला तर कसला पाऊस होतोय, बघितलं मी बातमीमध्ये, काय अवस्था आहे माणसांची, अवघड आहे. निसर्गाचं निसर्गापुढं चॅलेंज आहे मित्रांनो. काय निसर्गाचा कुणीही नाद करू नये, कधीही काहीही घडू शकतं. त्याच्यामुळं शेतकऱ्याचा जीव सारखा टांगलेला आहे. जाऊन द्या, असून द्या. तुम्ही म्हणता भलता संभाषण फेकायला लागलाय, निवळ ह्यो पुराडला उराडलाय, निवळ मिश्या दाढी पांढरी झाली. नाही मित्रांनो, जेवढं मनात आलं तर तेवढं बोललो, <coughs> अजून काय नाही मित्रांनो. अजून काय बाय माणसांची उडदच करायच्यात, मशनीचा आवाज येतोय उशिरा केलेल्यांचं, आणि ज्यांनी लवकर केली त्यांची पाळ्या पिळ्या घालून राहणं खटाखट टकाटकमध्ये ओके झालेली, त्यात काय वांदा नाही. आणि सारखं हो का असंच ऊनच नाही, सारखं कसं वातावरण आहे, त्यामुळे मूडसुद्धा फ्रेश व्हाय नाही. तुम्हाला आज 6-7 दिवस झालं, 5-6 दिवस झालं, तुम्ही म्हणता असन काय व्हिडिओ काढतोय आणि काय, पण काय <coughs> काय करता, कालच्या धरणं बरं वाटतंय जरा. अहो म्हणलं तुमच्या पशी यावं बसावं, तिथं बसले गँग बाहेर ती आहे तर म्हणलं ते काय तिकडं जायला चालेल गप्पान कसं जातं तिथं. इकडे येऊन पटांगणा जरा काढला एक मस्तपैकी जरा. अहो थोडं हाय विषय. आणि काय नाही. आमच्या वहिनी माळवं तोडते तिकडे, तुम्हाला दाव का थोडी झलक. तो का निळी साडी दिसली का पोलच्या निट्यात? वहिनीने घराजवळ माळवं केलंय. वहिनी तिथली तिथं टुपकुनी तोडून ओके मध्ये लगेच करून टाकतात मस्तपैकी. आपलं मित्रांनो असंच असतंय रोजचं. नवीन बघत असणाऱ्यांनी बी बघा, जुन्यांना कटाळा आला असला जुन्यांना रोज तीच तीच तर बघू नका, काय अडचण नाही. नवीन बघू शकतात, काय काय तसं विषय नाही. मी अजून राख्या काढल्या नाही, तुम्हाला बघायच्या हातातल्या. हो, रक्षाबंधन त्याचं त्या राख्याच्या वरची पॉलिशसुद्धा गेली. हो हो का, ह्या मान्यस तर सगळी पॉलिश गेली, काय सुद्धा राहिलं नाही. पण बांधलंय, जेव्हा मनाने तुटन तवा काढायचं, हाताने सोडून कधीच काढीत नाही मी राखी, कधीच नाही. आणि आता पत्तूर काढली बी नाही. एक सण साजरा केल्याने वाटलं पाहिजे. हो, तिकडं वर कोणाच तरी ट्रॅक्टर बी चालू आहे. तिकडं आमची जलनानाची हिरीकडं वर कुणाचं आहे काय माहीत नाही, जलनानाचंच असेल वाटतंय बहुतेक, त्यांचंच असेल, सारं फिरं टाकीत असेल मला वाटतंय. काय सगळ्यांचीच कामं चालू इथं. आता कामाचा दिवस चालू झाला. आता मार्च, हा मार्च, मार्च महिन्या मार्चपर्यंत आता कामं बंद नाहीत. आव तवर सुट्टी नॉट असं सोपं नाही. तिकडे एक लय भोंगोस, तिकडं आमच्या एक भोंगान नावाची माणसं आहेत, त्या भोंगोस्तीवर लय गाय वराटती या. तिचा आवाज येतो, हो काय करते काय माहीत, काय झालं असं विषय काय माहीत काय. आमच्या अनभावनी व्यव ह्या पोलच्या वरचा आमच्या शेत चिटकून तुकडा आहे ना, त्याला घातली सकाळी पाळी. पण अजून त्याला ती म्हणला होता तुमच्यात आल्यावर रोटर मारा, पण रोटरवालाच आला नाही. सगळं गणलंय नियोजन आज, जाऊन द्या, आजचं नियोजन फेल असा विषय. चला मित्रांनो, तुमच्याबरोबर भरपूर गोष्टी आजच्या शेअर केल्या मी, काय आहे ती आव मी काय केलं ते तुम्हाला सांगितलं. हां, खरं आहे का नाही? आणि हो का इथं बघा, हो का ही झाडं, हो का ही असली ही फुलं येतात त्याला रंगीबेरंगी, त्याला काय म्हणतात मला माहीत नाही. तुम्हाला जवळ न धावता ही फुलं. हो का असलं पुंगा जार वास हाणतंय म्हणता, काय सांगावं. हाला शेरडा खात्यात आमचा अण्णा रोज शेरडाला नेते ती, काय काय माहीत.
लई वाड्यांची तोका ते ही वाडा दिसतोय ना, ह्या वाड्याने वरपतवर त्या तेव्हा ती मोठा लिंब दिसतोय ना, तेव्हा ती तिथवर आहे सगळं तीच आहे. काय नाही मित्रांनो, ह्या गोष्टीवर तुमच्यावर हाणलंय संभाषण, बातचीत केली म्या. आणि मी असं बाबा की आपण एकटं कसं बोलायचं आणि काय नाही, मी गव्हाण त्या विषयावर चालू करीत असतो आणि गव्हाण त्या विषयावर बंद करीत असतो, त्यामुळे लई टेन्शन घेत नाही आपण. चला मित्रांनो, या गोष्टीवर मी करतो व्हिडिओ एंड आणि भेटू उद्या सकाळनं जबरदस्त नियोजनमध्ये. चला, बाय बाय, रामकृष्ण हरी.